स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या मनातल्या सगळ्या इच्छा पूर्ण करो ही मी स्वामीचरणी प्रार्थना करते. आज मी तुम्हाला सांगणार आहे दोन फेब्रुवारी रविवारच्या दिवशी वसंत पंचमी आले आलेली आहे. तर ह्या वसंत पंचमीच्या दिवशी आपल्याला आपल्या मुलांसाठी हा एक उपाय करायचा आहे. अत्यंत महत्वाचा उपाय आहे. खरंच ह्या उपायाने आपल्या मुलांची बुद्धी तीक्ष्ण होते, त्याच्या बुद्धीमध्ये वाढ होते, अभ्यासामध्ये मन लागतं आणि ते आयुष्यामध्ये कुठल्याही क्षेत्राला पोहोचतात. कारण की जो बीज मंत्र आहे, जो सरस्वती मातेचा जो बीज मंत्र आहे तो आपण आपल्या मुलांच्या ज्या मुखामध्ये काढत असतो जिभेवर, तर त्या बीज मंत्राचा एवढा प्रभाव असतो. कारण की देवाचं स्मरण, देवाचं नाव घेणं, देवाचं अक्षर जर आपल्या मुलांच्या जिभेवर उतरवलं गेलं तर नक्कीच त्या मुलाची आयुष्यामध्ये खूप प्रगती होते आणि त्याचं मन त्या अभ्यासामध्ये लागतं आणि त्याचं जीवन हे सुखमय सुद्धा होतं. त्यामुळे प्रत्येक आई वडिलांनी आपल्या मुलांच्या जिभेवर वसंत पंचमीच्या दिवशी आपल्याला हा एक अक्षर काढायचा आहे. आता ते अक्षर काढण्यासाठी तुम्हाला काय करावं लागेल ते सांगते. बघा, वसंत पंचमीच्या दिवशी असं सुद्धा म्हटलं गेलेलं आहे की जर आपण दिवसभर सरस्वती मातेचं नामस्मरण केलं किंवा देवा नामस्मरण केलं तर आपला जी इच्छा असते ती नक्कीच सरस्वती माता पूर्ण करते, असं सुद्धा म्हणण्यात आलेलं आहे विष्णू पुराणामध्ये. बघा, विष्णू पुराणामध्ये असं म्हटलं गेलेलं आहे की आपण जर ज्या दिवशी वसंत पंचमी असते आणि त्या दिवशी सरस्वती मातेजवळ सरस्वतीची मातेची आपण खूप मनाभावेने श्रद्धेने प्रार्थना केली तर ती सरस्वती माता विद्येची देवता आपल्या मनातली इच्छा त्या दिवशी नक्कीच पूर्ण करते, असं हे विष्णू पुराणामध्ये सांगितलं गेलेलं आहे. त्यामुळे मी तुम्हाला सांगितलं वसंत पंचमीच्या दिवशी जेवढी तुम्हाला सरस्वती मातेची पूजा करता येईल तेवढी आपल्याला सरस्वती मातेची पूजा करायची आहे. आता आईने काय करायचं बघा, आईने किंवा वडिलांनी किंवा मोठा भाऊ असेल, मोठे मुलं असतील त्यांनी, कितीही मोठे मुलं झाले तरी ते आपल्यासाठी लहानच असतात आणि प्रत्येक आई वडिलांना असं वाटत असतं की आपल्या मुलाची अभ्यासामध्ये खूप प्रगती व्हावा, त्याच्या वर्गामध्ये नंबर यावे, तो खूप मोठ्या मोठ्या स्थानावर जावं, त्याच्या आयुष्याचं कल्याण व्हावं, असं प्रत्येक आईला वाटत असतं. आणि त्याच्यासाठी अभ्यास करावा लागतं, त्याच्यासाठी खूप पुढे जावं लागतं आणि त्याची स्मरणशक्ती तीव्र आणि तीक्ष्ण आणि पारदर्शक होण्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, आपल्याला त्यांच्या जिभेवर एक मंत्र लिहायचा आहे. बघा, भरपूर जणांना माहित असेल किंवा काही काही लोकांना ज्यांना माहित नसेल त्यांच्यासाठी सांगते. त्या दिवशी काय करायचं, सकाळी लवकर मुलांना उठवायचं. लवकर उठवल्यानंतर सुशोभित व्हायचं आहे. आपल्याला त्या दिवशी शक्यतो पांढरे किंवा पिवळ्या कलरचे कपडे घालायचे आहे. कारण की असं म्हटलं गेलेलं आहे की सरस्वती सरस्वती मातेला ह्या ह्या दिवशी म्हणजे सरस्वती मातेला पिवळ्या कलरचं फूल, पिवळ्या कलरची मिठाई, पिवळ्या कलरचे फुलं अत्यंत प्रिय आहे. आणि वसंत पंचमी जी असते ना, त्या वसंत पंचमीच्या दिवशी सरस्वती मातेचा जन्म झालेला आहे. म्हणून वसंत पंचमी ही पंचमी ही सरस्वती माते मातेला अर्पण आहे, म्हणजे तिच्या नावाने ही साजरी केली जाते. तर ह्या वसंत पंचमीला आपल्याला काय नैवेद्य अर्पण करायचं आहे ते सुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे. तर बघा, प्रत्येक आई वडिलांनी हा व्हिडिओ नक्कीच बघायचा आहे. बघा, आईला तर त्या दिवशी काय करायचं, सकाळी मुलं उठल्यानंतर आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडीशी चिमूटभर हळद टाकायची. का टाकायची हळद? तर बघा, नकारात्मक जी शक्ती आपल्या शरीरामध्ये आहे, आजारपण आहे, बाहेरचा करणी बाधा, जे नजर दोष आहे तो आहे तो तो संपूर्ण निघून जातो हळद टाकल्यामुळे. त्या हळदीच्या पाण्याने जर आपण आंघोळ केली तर नकारात्मक शक्ती निघते, पॉझिटिव्ह विचार आपण करायला लागतो असं सुद्धा म्हटलं गेलेलं आहे. आणि दुसरं म्हणजे त्या दिवशी आपल्याला काय करायचं आहे, पिवळ्या कलरचे किंवा पांढऱ्या कलरचे तुम्ही कपडे परिधान करायचे, मुलांना सांगायचे आणि देवाजवळ बसवायचं. देवाजवळ बसवल्यानंतर तुमच्या घरामध्ये जर सरस्वती मातेचा फोटो असेल किंवा मूर्ती असेल तर त्या मूर्तीची तुम्हाला अभिषेक करायचा आहे. अभिषेक झाल्यानंतर दीप दीप लावून त्या सरस्वती मातेचे पूजन करायचं, दिवा लावायचा तुपाचा आणि नंतर ना आपल्याला आपल्या मुलांना तिथं बसून त्यांना सुद्धा पूजा करायला लावायची. आणि नंतर ना त्यांच्या मुखावर आपल्याला काय करायचं आहे, मध घ्यायचं आहे. मध, शुद्ध मध घ्यायचं. शुद्ध मध घेतल्यानंतर एका वाटीमध्ये घ्यायचं आहे. तुमच्याकडे चांदीची वाटी असेल तर चांदीची किंवा स्टीलची असेल तर स्टीलची, तर अशा वाटीमध्ये आपल्याला ते मध घ्यायचं आहे. मध घेतल्यानंतर बघा, दर्भाची काडी ही असते, दर्भाची काडी या अशा प्रकारे दर्भाची काडी स्वामी समर्थ केंद्रामध्ये मिळते. तर स्वामी समर्थ केंद्रामध्ये ही दर्भाची काडी मिळते. तर ही दर्भाची काडी दहा रुपयाला मिळते. भले तुम्हाला दर्भाची काडी नाही मिळाली तर काय करायचं, आपली तुळशीची जी काडी असते ना, तुळशीची छोटीशी काडी घ्यायची, तिला स्वच्छ धुवून टाकायची, ती घेऊ घेऊ शकतात. किंवा कानातलं जे सोन्याची अंगठी असेल तुमची, सोन्यातलं कानाचं असेल, त्याचा मागचा दांडा असतो तो, त्याच्याने सुद्धा तुम्ही तुमच्या मुलाच्या जिभेवर तुम्हाला काय करायचं, ते मधामध्ये बुडवायचं. मधामध्ये बुडवल्यानंतर ओम सरस्वते नमः असा मंत्र म्हणून आपल्याला आपल्या मुलांच्या जिभेवर तुम्हाला ए एडक्याचा काढायचा आहे. ए एडक्याचा. बघा आता मी तुम्हाला काढून दाखवते, पण कदाचित तो तुम्हाला आता उलटा दिसेल. तर अशा प्रकारे आपल्याला आपल्या मुलांच्या जे जीभ आहे त्याच्यावर अशा प्रकारे आपल्याला ए एडक्याचा काढायचा आहे. ए एडक्याचा, अशा प्रकारे ए एडक्याचा काढायचा आहे. तुम्हाला लक्षात नसेल तर मी ज्या वेळेस बोलते त्यावेळेस खालच्या साईडला येईल, ते बघून घ्यायचं. आणि तशाच प्रकारे मधाने आपल्या मुलांच्या जिभेवर उतरायचं. कितीही मोठा मुलगा असो, छोटा मुलगा असो, लहान बाळ असो, तरी सुद्धा तुम्ही हे उतरवा. जी वसंत पंचमी येते, ह्या वसंत पंचमीला अत्यंत साधारण असं महत्व आहे. कारण की जी कोणी व्यक्ती वसंत पंचमीच्या दिवशी आपल्या मुलांच्या मुखामध्ये हे उतरवते, त्याचं मुल त्याच्या मुलाची बुद्धी तीक्ष्ण होते, तो पारदर्शक होतो, आयुष्यामध्ये त्याला कशाचीच कमतरता राहत नाही, तो खूप पुढे जातो आणि त्याचं मन लागतं, त्याची चंचलपणा ते संपूर्ण अभ्यासामध्ये त्याचं मन स्थिर होतं. त्याच्यामुळे प्रत्येक आईने ह्या दर्भाच्या काडीने किंवा तुळशीच्या काडीने किंवा आपल्या जे सोन्याचा काडी आहे त्याच्याने आपल्या मुलांच्या जिभेवर हा एक मंत्र लिहायचा आहे. आणि त्या दिवशी काय करायचं, थोडासा कपूर होम सुद्धा करायचा. आता कपूर होम करण्यासाठी काय करायचा, छोटीशी पंती घ्यायची.
कारण की ही वसंत पंचमी सरस्वती मातेची आहे, विद्येची देवता आहे ती. तर त्या दिवशी सरस्वती मातेने काय काय केलेलं आहे बघा, तिने काय काय धारण केलेलं आहे. तिने पांढऱ्या कलरचे कपडे वस्त्र धारण केलेले आहे. नंतर ना तिच्या हातामध्ये वीणा आहे, नंतर ना मोर पीस सुद्धा आहे. तर ह्या ज्या वस्तू आहेत ह्या विद्येचे विद्येचे आहेत. कारण की बघा जे मोर पीस आहे ते सुद्धा मुलं ज्या वेळेस अभ्यास करतात त्यांच्या समोर लावलं जातं. ते जो मोराचा व्हिडिओ आहे तो सुद्धा मी माझ्या ह्या याच्यावर टाकलेला आहे, तो सुद्धा तुम्ही बघू शकतात की मोर पीस कुठं कुठं लावल्याने आपल्याला त्याचे काय फायदे होतात. पण ज्यावेळेस मुलं अभ्यास करतात त्यांच्या समोर लावायचं किंवा मुलांना दृष्ट झालेली असते तरी सुद्धा मोर पीस हे पंख्याला लावले जाते त्याच्याने सुद्धा, किंवा मोर पिसाने मुलाची दृष्ट सुद्धा काढली जाते. एवढं हे मोर पीस अत्यंत महत्वाचं आहे. तशाच प्रकारे आपल्याला सरस्वती मातेचं नामस्मरण त्या दिवशी करायचं आहे. नामस्मरण करताना आपल्याला काय करायचं, छोटीशी पंती घ्यायची. पंती घेतल्यानंतर देवाजवळ बसायचं आणि त्याच्यामध्ये कापूर टाकायचा. कापूर टाकून ते कापूर पेटवायचा. तुम्ही एक तुकडा ठेवू शकता, सात तुकडे ठेवू शकता. कापूर ठेवायचा आणि ओम सरस्वते नमः, ओम सरस्वते नमः, ओम सरस्वते नमः असा मंत्र जाप करायचा. जोपर्यंत तो कापूर संपत नाही तोपर्यंत नामस्मरण करा. नक्कीच तुमच्या घरामध्ये नकारात्मक शक्ती पूर्णपणे बाहेर जाईल, सकारात्मक शक्ती येईल आणि तुमचं घर हे तुमच्या घरातल्या मुलांची प्रगती दुप्पटपटीने वाढत जाईल. हे सुद्धा वसंत पंचमीच्या दिवशी केल्याने याचा सुद्धा आपल्याला भरपूर प्रमाणात फायदा होतो. आता त्या दिवशी काय करायचं, नैवेद्य म्हणून आपल्याला काय करायचं आहे त्या दिवशी, तुम्ही पिवळ्या कलरचा काहीही करू शकता, पिवळ्या कलरचा पदार्थ करू शकतात किंवा पिवळ्या कलरची मिठाई मिळते, पिवळ्या कलरची मिठाई देवी सरस्वती मातेला अर्पण करू शकता आणि तोच पदार्थ तुम्ही तुमच्या मुलांना खाऊ घालू शकता. मंत्र स्तोत्र म्हटलेलं असतं, कारण की तो जो आपण नैवेद्य ठेवलेला असतो तो अतिशय प्रभावशाली झालेला असतो. देवाजवळ ठेवलेली कुठलीही वस्तू भले ती साधी का असेना पण तिच्यामध्ये काहीतरी प्रभाव असतो आणि ती एवढी चविष्ट लागते. बघा तुम्ही करून बघा आणि तोच प्रसाद आपल्या मुलांना खाऊ घाला, त्यांची बुद्ध बुद्धी खूप तीक्ष्ण होईल. तर अशा प्रकारे पिवळ्या कलरचं वस्त्र, पिवळ्या कलरचं फूल हे सुद्धा आपल्याला सरस्वती मातेला अर्पण करायचं आहे. शक्यतो त्या दिवशी जर दान करता आलं तर नक्कीच दान सुद्धा करा. ह्या दानाला सुद्धा अत्यंत महत्व सांगितलेलं आहे. सरस्वती ज्या दिवशी सरस्वती मातेचं म्हणजे वसंत पंचमी आहे त्या दिवशी बघा ह्या वसंत पंचमीला अत्यंत साधारण महत्व आहे. नक्कीच प्रत्येक आईने प्रत्येक वडिलांनी हे करायचंच आहे. तुमची मुलं मोठे असतील तर त्यांना स्वतःला त्यांच्या तोंडावर काढायला लावायचं, नाही तर जिभेवर काढायला लावायचं, नाही तर तुम्ही स्वतः काढून दिलं तरी सुद्धा चालेल. करा, प्रत्येक आईने हे करा, बघा, करून बघा, अनुभव घेऊन बघा. माझं चॅनल आवडत असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, इतरांना सुद्धा पाठवा. श्री स्वामी समर्थ.